देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विघ्नहर्ता देवस्थान वर्धापन दिन व संत वामनभाऊ महाराज संत भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथी सोहळा दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत असताना आज परिसरातून दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर प्रतिमा पूजन करण्यात आले. माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून दिंडी प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी घुगे, ॲडव्होकेट निलेश पाटील, युवराज सौदाने, उत्तम घुगे, लहानू कटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संत महंत कीर्तनकार हरिभक्त परायण यांच्या माध्यमातून हरिपाठ मोठ्या उत्साहात पार पडला. आयोजक विघ्नहर्ता गणेश देवस्थान वसंत वामनभाऊ सेवा संस्कृती मंडळ, संजीव नगर नाशिक, अजय आघाव, दादा पाचपुते, बाळू शेळके आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेत आहे.
गणेश देवस्थानचा वर्धापन दिन व श्री संत संत वामनभाऊ महाराज व श्री संत भगवान महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथी सोहळा दोन हजार पंचवीस, वर्ष बारावे. या गणेश मंडळाचे सर्व सर्व अजय भाऊ आगाव असतील, आमचे दादा पाचपुते असतील आणि सर्व आमच्या माता भगिनी आणि सर्व बंधू हा उत्सव गेल्या बारा वर्षापासून साजरा करतात. त्या निमित्ताने या गणेश उत्सवानिमित्ताने आपण बघितलं असेल तर ही संस्कृती जागवण्याचं काम, देव देश आणि धर्म टिकवण्याचं काम हे मंडळ करीत असतं. आपण बघितलं असेल गेल्या बाराही वर्षापासून अकराही वर्ष यांनी मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम, कीर्तन असेल, अन्नदान असेल, ही सर्व सेवा हे मंडळ करत असतं. आणि खरं आज या गणपती मंदिराचं वैभव जर कोणी जपलं असेल तर या मंडळाने आणि आमचे अजय दादा असतील, दादा पाचपुते असतील, आमच्या आई असतील, राणे भाऊ असतील, ही सर्व मंडळी इथे जपत असतील. म्हणून मी आपल्या सर्व प्रभागाच्या नागरिकांच्या वतीने आपल्या सर्व मंडळाला खूप खूप धन्यवाद देतो. आणि इथं नावं घेण्याजोगे सर्वच आपले इथे राहणारे सर्व मंडळातले कार्यकर्ते हे भाग घेऊन हिरिरीने हा कार्यक्रम साजरा करत असतात. मी आपल्या माध्यमातून या सर्व आपल्या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो, या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.